शेतकरी कामगार पक्षाच्या पुनर्बांधणीला सुरुवात झाली आहे. जयंत पाटील यांच्या उपस्थितीत जिल्हाभरात मेळावे होणार असल्याची माहिती सध्या समोर येते. विधानसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाला रायगड जिल्ह्यात मोठा पराभव पत्करावा लागला होता. यानंतर आता या पक्षाची मोठ्या प्रमाणात पडझड सुरू झाली. माजी मंत्री स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील यांचे पुत्र आस्वाद पाटील यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी पक्षाचे राजीनामे दिल्यानंतर शेकापचं राजकीय अस्तित्वावरती आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले असताना सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांनी जिल्हाभरात शेकापचे संवाद मेळावे घेऊन पक्ष पुनर्बांधणीला सुरुवात केली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांच्याकडून. अजेश, शेतकरी कामगार पक्षाच्या पुनर्बांधणीला सुरुवात झाली आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, पाहायला गेलं तर रायगड जिल्ह्यात शेका पक्षाची ताकद गेल्या अनेक वर्षापासून होती आणि वर्चस्वही शेका पक्षाने जिल्हा परिषद असतील किंवा मग विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राखलं होतं. मात्र आताच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्षाला जेवढा यश पाहिजे होतं तेवढे भेटले नाही, अपयश पदरात पडलं आणि त्यामुळे कुठेतरी त्यांच्या कार्यकर्ते जे आहेत ते खचण्यास सुरुवात झाली होती. त्याच्यातच मीनाक्षी पाटील यांचे पुत्र आस्वाद पाटील यांनी देखील पदाचा राजीनामा दिल्यानंतर शेका पक्षाचं अस्तित्व जिल्ह्यात उरतं का नाही याकडे सर्वांचं लक्ष होतं. मात्र शेका पक्षाचे सर्वात सर्वे नेते जयंत पाटील यांनी आता रायगड जिल्ह्यातील तालुका न्यायित संवाद दौऱ्याला सुरुवात केलेली आहे आणि या संवाद दौऱ्याला यासाठी महत्व आहे कारण काही दिवसातच आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील किंवा पंचायत समितीच्या निवडणुका असतील या येणार आहेत आणि त्यासाठी नवीन दमाच्या कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी या या पद्धतीने हे दौरे चालू आहेत आणि त्यामुळे जिल्ह्यातील शेका पक्ष पुन्हा ऍक्टिव्ह मोडवर आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
निश्चित नक्कीच, त्यामुळे आता नागरिकांकडून पक्षाला कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद अजेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
कार्यकर्ते वैचारिकदृष्ट्या चांगल्या प्रकारे तयार घडून ते जनतेसमोर जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तयार करण्याची भूमिका घेतलेली आहे. ज्या पद्धतीचा मतदारांनी आमच्याला कौल दिलेला आहे, साडेचार लाख मतं आम्हाला या ठिकाणी या निवडणुकीत पडलेली आहेत. परंतु जे आमचे पराभव झाला त्याचं आत्मनिरीक्षण आम्ही करतो आणि नुसतं आत्मनिरीक्षण करत नाही, तो गावोगावी आम्ही जाऊन कार्यकर्त्यांना संवादाप्रमाणे संवाद करून घडून संवादामार्फत जनतेमध्ये जा हे सांगतो.